खाली जाण्याची खूप हौस होती मला डान्स करायची, बट मी तुम्हाला दाखवते. असं बघू नको, एक तर काहीतरी बोल, नाही तर असं बघू नको. स्वागत आहे तुमचं एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. सकाळची उठलेली आहे, पटपट सगळं आवरून घेतलं आहे. आज तसं थोडं लेटच झालं आहे, बट म्हटलं पटपट सगळं आवरून घेऊ, देवपूजा करू, चहा करू. पण त्याआधी सगळं सामान जे होतं घरातलं ते संपलेलं होतं, मग पटकन इन्स्टामार्ट केले. आता ते येतं आहे आणि आलंच. मी मगाशीच ब्लॉग स्टार्ट केलेला, बट त्यानंतर ग्रॉसरी आलेल्या, मग म्हटलं ते घेऊयात. एकदा सगळं काढून ठेवलं, सगळं स्वच्छ धुवून वगैरे घेतलं, त्यातलं दूध दही जे होतं ते. आणि मग इथे मला आता पाणी गरम केलं आहे, पाणी पितीये. घरातली डस्टिंग बाकी आहे, त्यानंतर बाकीही छोटं मोठं आवरायचं बाकी आहे, कारण माझी सवय आहे मी रोज रात्री आवरून झोपते. बट काल ऑलरेडी आम्हाला ऑफिसलाच खूप लेट झालेलं, मीटिंग्स लेटपर्यंत चालल्या. मग त्यानंतर ताई नाही आहेत तर स्वयंपाक वगैरे खूप लेट झालेला. मग मी पण थोडा आळस म्हणजे असं आळसच केला ॲक्च्युली काल. मग आता तेही काम वाढलं आहे सकाळी आज, मग पटपट ते करून घेऊयात आणि मग दिवसाची सुरुवात करूयात. देवपूजा झाली आहे, आता बाकी घरातली डस्टिंग करूयात, आवरूयात. मग तोपर्यंत ताईही येतात आमच्या. मी खूप वेळेनंतर व्लॉग स्टार्ट केला आहे परत. <laughs> मला लक्षातच नाही की आपल्याला व्लॉगिंग पण करायची. खूप सगळं काम होतं ऑफिसचं आणि वेळच नाही मिळाला मेन म्हणजे, कारण ऑफिसचं करता करता मला अक्षरशः आज जेवायला पण वेळ नाही मिळाला. आम्ही दोघांनी असं काही घेत जेवण केलं एकदम आणि परत ऑफिसच्या कामाला जाऊन बसलो. आता मी म्हटलं आता माझं डोकं जरा जास्तच हे झालं आहे आणि चेहरा पण खूप बघा थकल्यासारखं झालं आहे एकदम असं. परत मीटिंग आहे म्हटलं त्याआधी चहा घेऊ, त्यानंतर बाकी पण संध्याकाळच्या स्वयंपाकाची थोडीफार जर झाली तयारी, कोणाचा पिंग नाही आला <laughs> तर ती करून घेऊया. आज थोडंसं पटपट आवरून काम करून घेऊ, लॉग आउट करू लवकर आणि थोडं खाली जाऊ, एन्जॉय करू. वीकेंड आहे, वाटत तर नाही आहे वीकेंडसारखं, कारण आता आपण पटकन चहा घेऊयात, विकीला चहा देऊयात. त्याची मीटिंग्स नेहमी रोज जेव्हा मी चहा टाकते ना तेव्हाच त्याची मीटिंग सुरू होते, बट ठीक आहे चलो आता पटपट चहा टाकू आणि बाकी कामं बघू, झाली तर करूयात, अदरवाईज will see. Light लावते कारण किचनमध्ये थोडंसं आमच्या अंधार येतो. विकास आत्ता उठला आहे, त्याची जस्ट मीटिंग झाली आहे. इकडे येण्याची मला असं वाटते तयारी चालू आहे, मी तुम्हाला दाखवते. आला ना तो की मी दाखवते तुम्हाला कसा अक्षरशः असा रडकुंडा रड रडायला आलाय तो, तर एकदम हात वगैरे दुखतोय त्याचा. आणि काय म्हणायचं आहे,
छान दिसतो.
छान दिसतं.
नक्की ना?
नक्की. आज तर खूप खरंच खूप वैतागल्यासारखं झालंय, बट that's fine. उद्या फ्रायडे, म्हणजे आज फ्रायडे आहे, तर मी असं नाही नाही ते आता जरा डोकं हे झालंय ना.
उद्या फ्रायडे असं नको बोलू.
उद्या फ्राय सॉरी आज फ्रायडे आणि उद्या सॅटर्डे असं मला म्हणायचं होतं. उद्या सॅटर्डे. हा काही जास्त बोलत नाही because बिचारा खूप जास्त थकला आहे, खूप थकला पण आणि प्लस जरा फ्रस्ट्रेट पण झाला. असं बघू नको, एक तर काहीतरी बोल, नाही तर असं बघू नको. बिचारे लोक म्हणतील काय दयावान हे झाली यांची अवस्था, स्थिती, परिस्थिती, परिस्थिती काय परिस्थिती.
अवस्था कर चहा दे मला थोडा तरी, पटकन दे.
ठीक आहे चालेल, मी आता पटकन चहा गाळते.
कर तू कंटिन्यू.
तर मी अशी छान रेडी झाली आहे. म्हटलं आज पटपट सगळं आवरलं होतं काम, तर साडी घालूयात, रेडी होऊयात. माझं साडी घालूपर्यंत म्हणून मी बाकीचं काम आवरलं. आणि ही जी साडी आहे ना ती मी फर्स्ट टाइम असं ट्राय केली आहे घालायचं, मला एवढी जमली नाही आहे व्यवस्थित, पण मी आता प्रॅक्टिसला तर माझ्याकडनं काही खाली जाणं होत नाही, बट म्हटलं जेवढं होईल तेवढं आपण खाली जात जाऊ, गरबा करत जाऊ. तर इथे मी आज फक्त अर्धा पाऊण तास गरबा केला आणि नंतर वर आले. खाली जाण्याची खूप हौस होती मला डान्स करायची, बट मी तुम्हाला दाखवते. अर्ध्या तासासाठीच खाली गेले मी, पण म्हटलं आता संपतच आले, दहा वाजत आलेत, वर येऊयात आपण. आणि त्याआधी मला तुम्हाला हे दाखवायचं, माझी साडी बघा. तर मी जसं मगाशी सांगितलं, माझी लिपस्टिक किती डार्क दिसते. ओरिजिनली एवढी डार्क नाही आहे ती, पण ती कॅमेऱ्यामध्ये माहीत नाही का जास्त डार्क दिसते म्हणून.
हम्म.
मी विक इकडे विकी बसलाय म्हणून मी त्याला विचारते. ओके, तर मी अर्धा तास गरबा केला मी, बट सगळी साडी भरवून घेतली मी चिखलाने, कारण खाली खूप जास्त पाऊस झालेला आणि मला काही आयडियाच नव्हती. मला मी जेव्हा आवरायला लागली तेव्हा म्हणून म्हटले की खाली खूप पाऊस झालेला आहे, पण म्हटलं ठीक आहे चला आता आवरतीच आहे तर आवरून घेऊयात, खाली जाऊयात, मजा करूयात. केली, वर आले, त्रास वाढवून घेतला, साडी धुवून काढली आत्ता, कारण ती जर तशी ठेवली असती तर तिचे डाग नंतर निघाले नसते. मग पटकन आधी हाताने ब्रशने हे केलं ना, आता तिला वॉशिंग मशीनमध्ये टाकले. हा मला नाही वाटत की हा व्लॉगमध्ये फार काही असं असेल, बट ठीक आहे. हा शॉर्ट सिम्पल व्लॉग होता. मी मध्ये लंचचं काही शूट नाही केलं. सकाळपासून जे माझं काम स्टार्ट झालं ते अराऊंड साडेपाच सहाला मी मध्ये उठली फक्त, कशासाठी तर चहा घ्यायला, कारण एवढी ड्रेन झाली होती म्हणून म्हटलं पटकन चहा करूयात. आणि मग नं त्यानंतर पण माझ्या जे मीटिंग स्टार्ट झाल्या ते अराऊंड आठ आठपर्यंत चालल्या. मग त्यानंतर पटकन जेवण बनवलं. उद्या आहे वीकेंड, तर उद्या आमचं बघूयात काय प्लॅन होतो काही नाही. प्लॅन तसं असं बाहेरचं तर काही होणार नाही कारण याला ऑफिस आहे, बट ठीक आहे बघूयात कसं काय होतं. तोपर्यंत चला तर मग हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.